नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी सुरक्का पिरथिपन UKत राहते. मी सत्यलोक आरोग्य पूजेत ऑनलाईन भाग घेतला आणि त्यानंतर मला मिळालेल्या अद्भुत आरोग्य आशीर्वादांविषयी मी सांगत आहे. गेल्या 5 वर्षापासून मला पापण्यांच्या त्वचारोगाचा त्रास होत होता. म्हणजे तोंडाभोवती डोळ्यांजवळ पुरळ आले होते. मी सर्व प्रकारची औषधं घेतली, विशेषज्ञांचा सल्ला पण घेतला. मी माझा आहारही बदलला, पण कशाचाच उपयोग झाला नाही. मला खूप निराश व अगतिक वाटत होते. जोपर्यंत श्री अम्मा भगवानांचे जादूचे आरोग्य आशीर्वाद मला मिळाले नव्हते तोपर्यंत बाहेर जाणे व कोणाला भेटणे मी टाळत होते आणि रोज रडत होते. आमच्या टीम लीडरच्या माध्यमातून एक दिवस Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचे आशीर्वाद माझ्यापर्यंत पोचले. तिने मला आरोग्य पूजा व प्रक्रियेत भाग घेण्यास सांगितले. मी प्रक्रियेत भाग घेतला व माझे औषध म्हणून रोज सोमाजल घेऊ लागले. सुरुवातीला माझ्या डोळ्यात खूप सुधारणा झाली नाही, पण प्रक्रियेत दासाजींनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि Sri Paramjyothi Vaidishwar Bhagavati भगवानांनी मला पूर्णपणे घेरून टाकले. दुसऱ्या महिन्यात पुन्हा आरोग्य प्रक्रिया व पूजेत भाग घेतल्यानंतर माझा आजार, डोळ्याभोवतीचे पुरळ गायब होऊन पूर्णपणे बरा झाला. माझ्या प्रिय वैदीश्वर श्री भगवती भगवानांना अपार कृतज्ञता.